श्री शिवलीलामृत कथासार कथा चौदावी. हे भाललोचन, तुझ्या कृपेने तेरा अध्यायात शिवकथा सांगितली. आता चौदावा अध्याय म्हणजे मंदिरावर कळस चढवणारा अध्याय सुरू करतो. तेराव्या अध्यायात शिवगौरीचे लग्न झाले. कार्तिक स्वामींचा जन्म झाला. आता कार्तिक स्वामी आणि गजानन यांच्या लहानपणीची गोष्ट सांगतो, ऐका. गणपती आणि कार्तिक स्वामी दोघेही लहान होते. ते पार्वती मातेच्या मागे मागे फिरत असत. एकदा गजाननाला मांडीवर घेऊन पार्वती स्तनपान देत होती. सोंडेने दूध ओढून गणेश आरामात लोळत होता. मध्येच आपली सोंड आईच्या पाठीवरून फिरवत होता. सोंडेत दूध साठवून गणपतीने कार्तिक स्वामींना म्हटले, ब्रह्मादिक देवांनाही न मिळणारे हे अमृत तुला देतो, घे. तुझे उष्टे दूध नको. आई, हा लांब नाक्या मला उष्टे दूध देतो आहे, याला काहीतरी सांग, रागव. कार्तिक स्वामी ओरडून म्हणाला, आई, याला सोंडेला धरून खाली पाडू का? तू याचे नाम नाक इतके लांब कशाला ग केलेस? चंद्र, सूर्य, इंद्र हे कसे सुंदर आहे, पण हा लांब नासिक पहा. लांब नाक, हत्तीसारखे कान, एक दात बाहेर आलेला, अशा बेडग मुलाला तू जन्म का दिलास? आता याला मांडीवरून खाली ठेवा आणि मला मांडीवर घे. शंकर आणि पार्वती दोघांनाही हसू आवरत नव्हते. पार्वतीने गणपतीला खाली ठेवले आणि षडाननाला मांडीवर घेतले. त्याच्या एका मुखात पार्वतीने आपला स्तन दिला, त्याच्यावर उरलेली पाच तोंडे आक्रोश करू लागली. त्याबरोबर आपले मोठे पोट हसण्याने गदागद हलवत गणपती म्हणाला, आई, हा असला कसला ग तुझा मुलगा? एक स्तन त्याच्या तोंडात घातलास, आता आणखी पाच स्तन कोठून आणशील? अशा सहा तोंडाच्या विचित्र मुलाला आई तू कशाला दिलास? शंकर हसून पार्वतीला म्हणाले, ऐक गजानन, तुला काय विचारतो आहे? अपर्णेने हसून म्हटले, हा तुमच्यासारखाच आहे. तुम्ही पंचमुख तर हा षण्मुख, मी काय करणार? पार्वतीने दोघांना खेळायला लावले. आपल्या पुत्रांच्या लीला बघताना दोघेही सुखावले होते. एवढ्यात पार्वती मातेला दोघांच्या रडण्याचा आवाज आला. ती झटकन उठली आणि गणपतीला जवळ घेऊन म्हणाली, काय झाले? आई, हा माझा कान धरतो, माझे डोळे लहान का असे मुद्दाम विचारतो. का रे सुकुमार, त्याला असं का त्रास देतोस? पार्वतीने षडाननाला विचारले. आई, याने बोट दाखवून माझे बारा डोळे मोजले, पण मी त्याला चिडवणारच. गजानन, तू षडाननाचे डोळे बोटे दाखवून मोजलेस, हे चांगले नाही हं. पार्वती माता लटक्या रागाने गणपतीला म्हणाली, अगं आई, हा माझा सोंड विती घालून मोजतो, याला मार दे पाहू. काय म्हणून मलाच मार? तू माझे हात नाही मोजलेस? आई, हा मला म्हणतो तू फार मोदक खातोस म्हणून तुझे पोट मोठे आहे. मी अदाशी आहे का आई? तुम्ही दोघेही शहाणे आहात. असे म्हणून पार्वतीने दोघांना हवे ते दिले. पोरे पुन्हा खेळू लागली. शंकर आनंदाने बघत बसले होते. जगदंबा त्यांच्याजवळ जाऊन बसली. शंकराकडे बघता बघता तिला हसू आले. का हसलीस? अहो, तुमच्या जटाभरात स्त्रीसारखी आकृती मला दिसते आहे. तुमची करणी अद्भुत आहे हे मात्र खरे. हे सुंदरी अपर्णे, अगं मी मस्तकावर जल धारण केले आहे ना, म्हणून तुला तसा भास झाला असेल. अहो सदाशिवा, त्या पाण्यात मला स्पष्टपणे स्त्रीचे मुखकमल दिसते आहे बघ. हे बिंबाधरे, ती स्त्रीमुख नाही, पाण्यात उगवलेले टवटवीत दिसणारे कमळ आहे. अहो व्याघ्र चर्म वसना, तिचे काळे भोर कुरळे केस सुद्धा मला स्पष्ट दिसतायत. अगं अपर्णे, त्या कमळाच्या सुवासाला भुलून अनेक भुंगे कमळावर येऊन बसले आहेत. केस कसे दिसतील? काहीतरी प्रश्न विचारत बसतेस तू. नाथ, त्या कमळाला सुंदर भुवया कशा दिसतात तो? तुमच्या मायेची करणी श्रुती स्मृती जाणू शकत नाही तर मी काय जाणणार? वेडे, तुझी दृष्टी बदलली आहे का? पाण्याच्या लहरी तुला भुवयासारख्या दिसतात म्हणून मी विचारतो. हिमनगाचे नामात उद्गारले. पतिदेवा, सुंदर काळेभोर डोळेही मला दिसत आहे, त्याचे काय? अगं नीट निरखून पाहते, डोळे नाहीत, पाण्यातील मासे आहेत. राजीवा, कमंडलूसारखे स्तन युगलही दिसतायत, खरं सांगा बरं. पार्वती म्हणाली. अगं तुला झालंय तरी काय? चक्रवाक पक्षी गंगेच्या दोन्ही तीरावर येऊन बसले आहेत आणि तू. पुरे झालं तुमची मखलाशी, कधी संपायची नाही. एकाचे अनेक करून हे त्रिभुवन निर्माण करणारे तुम्ही. तुमच्याकडे माझा काय पाड लागणार? मौन धरावे हेच चांगले, अपर्णा म्हणाली. मग दोघांनी सारीपाट मांडून खेळायला सुरुवात केली. थोडा वेळ झाला आणि वीणा वाजवत नारदमुनी तेथे आले आणि खेळ पाहत बसले. खेळ बघता बघता ते म्हणाले, असा खेळ म्हणजे मिळमिळीत वाटतो बुवा, काहीतरी पण लावून खेळायला हवे. शंकर पार्वती दोघांनाही ही कल्पना आवडली. जो जिंकेल त्याला आपल्या जवळची वस्तू दुसऱ्याला द्यावी असे ठरले. डाव टाकला. पहिला डाव अपर्णेने जिंकला. शंकराचे व्याघ्रांबर तिने जिंकून घेतले. नारदाला हसू आले. दुसरा डावही भवानीने जिंकला आणि शंकराचे गजचर्म तिने काढून घेतले आणि मजाच झाली. प्रत्येक डाव पार्वती जिंकत होती. शंकराची कौपीन, आयुधे, भूषणे तिने सर्व काढून घेतले आणि शंकर दिगंबर झाला. त्याबरोबर खदाखदा हसत नारद मुनी म्हणाले, शंकरा, एका स्त्रीने तुम्हाला जिंकून घेतले. तुमचा महिमा अगदी फुकट आहे. ही सर्व सृष्टी मायाधीन आहे. स्त्रीची पार्वती मातेची आहे. तू निर्गुण निराकार, तुला काय करता येणार? हे सर्व चराचर या स्त्रीच्या स्वाधीन. तुला तिने सगुण रूप दिले म्हणूनच तुला मोठेपण मिळाले, नाहीतर तुला कोण विचारत होतं?
हे शंकरा, आता तू मायेचा झालास, मायाधीन झालास. आता तुझ्या भक्तांना तू काय सांगशील? असं बोलून कळ लावून नारद मुनी निघून गेले. त्यांचे बोलणे ऐकून शंकर रुसले आणि सर्व संग परित्याग करून लपून बसले. कोणाला त्यांचा पत्ता सापडेना. जगदंबा आपल्या मैत्रिणींना घेऊन रानावनात फिरून आली. डोंगरदऱ्या, मठगुहा सगळीकडे शोधले, पण शंकर सापडले नाहीत. सर्व तीर्थस्थाने शोधली, पण पत्ता लागेना. डोळे मिटून ध्यान करणाऱ्या, नग्न राहून मौन धरून चिंतन करणाऱ्या, सतत उभे राहून फक्त वायूवर जगणाऱ्या अनेक तपस्व्यांना शंकरांचा ठाव ठिकाणा विचारला, पण त्यांनाही सांगता आले नाही. चौसष्ट कला आणि चौदा विद्या एकत्र करून यज्ञयाग करून शोध घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण तोही फसला. जेथे अनंत शक्तीची स्वामिनी पार्वती दमली, तिथे इतरांची काय कथा? शिवस्वरूप दृष्टीस पडण्यासाठी देवदेवता तप करत होते, वेद प्रयत्न करत होते. ऋग्वेदाने कर्मयोग सांगितला, यजुर्वेदाने ज्ञान दिले, अथर्ववेदाने उपासना शिकवली, सामदेवाने न्यायशास्त्र सांगितले. सर्व वेदांनी सांगितले ईश्वर सामर्थ्यवान आहे, जीव लहान आहे, तो ईश्वरासारखा होऊ शकत नाही, ईश्वराचे पद घेऊ शकत नाही. मीमांसकांनी कर्ममार्ग स्थापला, सांख्यांनी प्रकृती पुरुष विभाग सांगितला, पातंजलीने योगशास्त्र सांगितले, व्याकरणात शब्द विभागाची माहिती दिली. आणि हे सर्व जे उरले ते म्हणजे ब्रह्म होय आणि शंकर म्हणजे ब्रह्मानंद होय. वेदशास्त्रांना तो अगम्य आहे, सापडणे कठीण आहे. अशा या ब्रह्मानंद असणाऱ्या शंकराचे नाव शंकराच्या नावाने हाका मारत पार्वती घनदाट अरण्यात फिरू लागली. शंकरांना शरण जाऊन म्हणाली, प्राणवल्लभा, मला क्षमा करा, पण आपले दर्शन द्या. सर्व तत्वे शोधता शोधता साक्षात्कार व्हावा त्याप्रमाणे हिमालयात स्वात्मसुखात तल्लीन झालेले शंकर पार्वतीला दिसले. सासऱ्याच्या घरी राहून डोळे मिटून शंकर तल्लीन होऊन बसले होते. अपर्णेने मनाशी विचार केला, माझ्या याच रूपात मी त्यांच्याजवळ गेले तर शंकर नक्की चिडतील, तेव्हा वेश बदलायला हवा. मनात येताच अपर्णेने आदिवासी भिल्लिणीचे रूप धारण केले. मोरांच्या पिसांचे सुंदर वस्त्र नेसली आणि फुलांचा शृंगार करून ती शंकराजवळ गेली. तिथे जाऊन तिने गोड आवाजात गाणे म्हणायला सुरुवात केली. पैंजणांच्या झंकारात नृत्य करायला सुरुवात केली. अप्सरा, यक्ष, किन्नर सर्व विमानात बसून पार्वतीचे नृत्य गायन ऐकत होते आणि आश्चर्यचकित झाले होते. तिचे स्वर्गीय गाणे ऐकून वनातील श्वापदे आणि वैर विसरून गेली. खाणे सोडून गाणे ऐकू लागली. नद्या आपले वाहने विसरल्या. वारा स्तब्ध झाला.
पृथ्वीचा भार फेकून देऊन वर येऊन गाणे ऐकावे असे शिष्याला वाटू लागले. पार्वतीच्या अंगाचा सुवास दाही दिशात पसरला. नृत्य करताना पार्वती चेहऱ्यावर सुंदर सुंदर भाव दाखवत होती आणि ती पाहण्यासाठी निरनिराळी रूपे घेऊन देव पृथ्वीवर उतरले होते. चंद्रकिरणांनी आपली शीतलता आणि सूर्यकिरणांनी आपली दाहकता सोडून दिली. देवांच्या स्त्रियाही तन्मय होऊन नृत्य गायन पाहत होत्या. आदिमायेची माया प्रत्यक्ष देवही जाणू शकत नाही, तिचे वर्णन इतरांनी कसे करावे? भिल्लीरूपी पार्वतीचे दात हिऱ्यासारखे लखलखत होते. दगड धोंड्यावर ते तेज पडले की तेही हिऱ्यासारखे झगमगू लागत. अंगाचा सुवास आकाशात कोंदला होता. जेथे तिची नाजूक पावले पडत तेथे सुवासिक कमळे उगवत आणि त्यांच्या आकर्षणाने लुब्ध होऊन वसंत ऋतू तेथे फेऱ्या घालत होते. विजेसारखे तिचे अंग लवत होते, विजेसारखे तेज पसरले होते. शेवटी शंकरांनी आपले डोळे उघडले. पार्वती नृत्य करतच होती. हातातील कंकणे आणि पायातील पैंजण तिला साथ करत होते. आपल्या सुंदर भुवयांतून कटाक्षरूपी बाण फेकून तिने शंकरांना जखमी केले, त्यांचे मन जिंकले. शंकर आपले तप विसरून भिल्लिणीची चौकशी करू लागले. हे सुंदरी, तू कोण आहेस? तुझ्यासारखी सुंदर स्त्री मी त्रिभुवनात पाहिली नाही. तुझा सुंदर मुख चंद्रमा पाहून चकोराप्रमाणे मी घायाळ झालो आहे. माझ्याशी विवाह कर. तुझ्या स्पर्शासाठी मी आतुर झालो आहे, तुझा बनलो आहे. उमेसारखी सुंदर पत्नी आणि कैलासासारखे सुंदर घर सोडून तुम्ही येथे येऊन बसलात. मी परनारी आहे. मी तुमच्याशी विवाह कसा करू शकेन? तुम्ही स्वतःचे मन अजून जिंकले नाही, मग तप कशाला करता? यावर पिनाकपाणी म्हणाले, सुंदरी, त्या दुर्गेवर रागावून मी इकडे आलो आहे. मला तिचे तोंड बघण्याची सुद्धा इच्छा नाही. स्वप्नात सुद्धा मला तिची आठवण येत नाही. अहो, पण माझा नवरा फार रागीट आहे. रागाच्या भरात तो सारे त्रिभुवन सुद्धा जाळून टाकेल. असू दे, मला त्या पार्वतीचा रागच आला आहे. ती कठीण हृदयाची स्त्री आहे. दक्षाच्या घरी मी नको म्हटले तरी गेली आणि अपमान झाल्यावर रागावून दक्षाच्या यज्ञकुंडात तिने उडी टाकली. मग या हिमालयाच्या पोटी तिने पुन्हा जन्म घेतला. माझ्या प्राप्तीसाठी मोठे तप केले आणि माझ्याशी विवाह करून मोकळी झाली. ती फार कपटी बाई आहे, तुला माहीत नाही. शंकर पुढे येत म्हणाले, मी तर असं ऐकले की तिच्यापेक्षा तूच जास्त कपटी आहेस. भोळी भवानी बिचारी फसली. महाराज, दुर्गेसारखी सुंदर राणी सोडून तुम्ही या वनात फिरता आणि दुसऱ्यांच्या बायका पाहून त्यांना जाळ्यात ओढू पाहता. तुम्हाला म्हणावे तरी काय? सृष्टीची घडामोड करण्याचे सामर्थ्य त्या बयेत आहे. शुंभ निशुंभासारखे राक्षस तिने त्यांच्याबरोबर युद्ध करून मारले आहेत. पण हे सुंदरी, पार्वती जरी येथे आली, तिने नम्र होऊन पाया पडून प्रार्थना केली तरी मी कैलासावर परत जाणार नाही, तुझ्याजवळच राहीन. तिच्याबरोबर बोलणार नाही. तू नेशील तिकडे यायला मी तयार आहे. मी तू म्हणशील ते ऐकेन, पण माझ्याशी विवाह कर. शंकर भिल्लिणीला म्हणाले. तेव्हा भिल्लीण दूर सरकत म्हणाली, त्या पार्वतीने दोन वेळा तुमच्याशी विवाह केला तरी तुम्ही तिला सोडून आलात, मग तिच्यापुढे माझा काय पाड? मला सोडून तू केव्हा निघून जाशील मला समजणार सुद्धा नाही. तूच पण लावून खेळलास आणि सर्व हरलास, त्याला भवानी काय करणार? शंकर काहीच बोलले नाहीत. भिल्लीण नृत्य करतच राहिली. तिला आलिंगन देण्यासाठी शंकर पुढे सरकले तशी अंबा तोंड फिरवून भराभरा चालू लागली. अगं सुंदरी, जरा मागे वळून बघ, मी तुला टाकून कुठेही निघून जाणार नाही, वचन देतो, पण जरा थांब. पार्वती थांबली आणि हसून म्हणाली, मग असं करा, तुम्ही माझ्या घरी या, मग मी तुमच्याशी विवाह करेन. जरूर जरूर, चल मी तुझ्याबरोबर येतो, असे म्हणून शंकर तिच्या मागे माग फिरू लागले. पार्वतीने त्याला बोलवून कैलासावर आणले, सिंहासनावर बसवले आणि षोडशोपचारे पूजा केली. मग गळ्यात माळ घातली आणि शंकरांचे चरण घट्ट पकडले. शंकर आश्चर्याने पाहू लागले. तेव्हा देवीने आपले खरे स्वरूप प्रकट केले. दोघे एकमेकांकडे पाहत राहिले. नंतर शंकरांनी हसून पार्वतीला आपल्याजवळ घेतले. अशा रीतीने पार्वतीने रुसलेल्या शंकरांची समजूत घालून त्यांना घरी परत आणले. सूत, शौनक व इतर ऋषींना ही कथा सांगत होते. पुढे काय झाले? शंकर पार्वती बोलण्यात दंग असताना नारद मुनी वीणा वाजवून तेथे येऊन उभे राहिले. पार्वतीने त्यांचा यथोचित आदरसत्कार केला. गप्पा मारता मारता नारद मुनी म्हणाले, हे विश्वनाथा, तुझे पुष्कळ भक्त मी पाहिले, पण राजा श्रीयाळसारखा श्रद्धावान भक्त एखादाच म्हणायला हवा. तो गंभीर, उदार, सदाचरणी आहे, शरणागताला क्षमा करणारा आहे. दहा हजार वर्षे त्याने अन्नछत्र चालवले आहे आणि अतिथीला इच्छाभोजन देत आहे. चटकन न मिळणारी वस्तूही एखाद्याने मागितली तर प्रयत्न करून राजा श्रीयाळ ती वस्तू घेऊन येतो आणि अतिथीला संतुष्ट करतो, अशी त्याची कीर्ती आहे. तुझा तो फार मोठा भक्त आहे. मी आत्ताच कांतीनगरीतून आलो असल्याने <clears throat> मला सहज श्रीयाळची आठवण झाली. थोड्या वेळाने नारद मुनी निघून गेले. शंकरांनी ठरवले की राजा श्रीयाळची परीक्षा घ्यायची. मग शंकरांनी काय केले? अतिशय घाणेरडे रूप धारण केले आणि अतिथी म्हणून श्रीयाळ राजाच्या दरबारात उभा राहिला. अतिथी कोपिष्ट दिसत होता, त्याचे बोलणेही कठीण होते. अतिथीचा आवाज ऐकून राजा श्रीयाळ आणि चांगुना दोघेही बाहेर आले आणि त्यांनी अतिथीचे पाय धरले. मला इच्छा भोजन देणार आहात का? तरच माझे पाय धरा, नाहीतर मी माझे सत्व घेऊन परत जातो. आपण म्हणाल तसे भोजन मी करतो. आत चलावं असे नम्रपणे म्हणून राजाने अतिथीला आत नेलं आणि आसनावर बसवले. त्याचे कठोर शब्द ऐकत षोडशोपचारे पूजा केली आणि हात जोडून राजाने म्हणाले, आज्ञा व्हावी, मला नरमांसाचे भोजन हवे. तू कुणाला धरून आणून मारशील, पण तसे नरमांस मला नको आहे. अतिथी रूप शंकर म्हणाले, महाराज, मी माझे मांस द्यायला तयार आहे. चांगुणा राणी म्हणाली, छे छे, माझ्या सुकुमार राणीच्या मांसापेक्षा मी माझे मांस देतो, त्याचा स्वीकार करा. राजा श्रीयाळ म्हणाला, हे पहा, तुम्ही दोघे पवित्र आहात, परंतु याचकांचे माता पिता आहात. तुम्हाला मी खाऊन टाकले तर हे अन्नछत्र थांबेल, म्हणून तुमचे मांस मला नको. परंतु तुमचा पाच वर्षाचा बत्तीस लक्षणांनी युक्त असलेला सुंदर चिलाया बाळ आहे ना, त्याचे मांस मला दे. अतिथीचे बोलणे ऐकून दोघांच्या डोळ्यात क्षणभर अंधेरी आली. मन बधीर झाले, पण मोहमाया दूर सारून राजा श्रीयाळ म्हणाला, माझा बाळ तुम्हाला देऊन टाकला, घेऊन जा. मी काय वाघ आहे का लांडगा आहे? तुझा मुलगा घेऊन मी त्याला कच्चा खाणार आहे का? त्याचे मांस शिजवून तुम्ही मला वाढा. तुम्ही जर रडू लागला तर मी उठून निघून जाईन, तुमचे सत्वही जाईल. शंकर कठोरपणे म्हणाले. अश्रू पुसून चांगुणा राणी उभी राहिली आणि तिने बाहेर खेळणाऱ्या आपल्या चिलया बाळाला हाक मारली. बाळ धावत धावत आत आला. आई वडील आणि अतिथी सर्वांना नमस्कार करून आईला म्हणाला, मला का बोलवले साई? हे अतिथी भोजनासाठी तुझे मांस मागत आहे म्हणून हाक मारली. एवढेच ना, हा माझा देह मी शिवार्पण केला आहे. मला खाऊन जर अतिथी मला संतोषतील, प्रत्यक्ष शंकरच खुश आहेत असे मी म्हणेल. मी तयार आहे आई. चांगुनीने बाळावर बाळाला कडेवर उचलून आत नेले. त्याला हृदयाशी घट्ट धरून त्याचे चुंबन घेतले. आई, मी पुन्हा तुझ्याच पोटी जन्म घेईल, आता शोक करू नकोस. मायामोह दूर सारून चांगुनेने चिलया बाळाला ठार मारले. त्याचे शिर तसेच ठेवून अंगाचे मांस काढून घेतले आणि स्वयंपाक केला. अतिथी देवा भोजनाला चलावं शांतपणे म्हणले. अनंत ब्रह्मांडाचा समाचार घेणाऱ्या शंकरांना चांगुनेने <coughs> मुलाचे शिर ठेवून दिले आहे हे समजल्याशिवाय थोडेच राहणार. नाना नाटकी शंकर उठून चालायला लागले. स्त्रिया आणि चांगुनांनी त्यांना अडवले. सर्व गात्रात शिर हे मुख्य असताना तुम्ही ते ठेवून दिले आणि अतिथी महाराज, आम्ही ते शिर कमळही शिजवून आपल्याला वाढतो, रागवू नका. अज्ञानामुळे काही चूक झाली असेल तर क्षमा करा. अतिथी पुन्हा आसनावर येऊन बसला आणि त्यांना चांगुनेला ते शिर बाहेर आणून त्यांच्या देखत उखळात घालून कांडायची आज्ञा दिली आणि बजावले, जर तुझ्या नेत्रात अश्रू आले तर पुत्र गेलाच आहे, सत्वही मी घेऊन जाईल. चांगुनेने आतून चिलया बाळाचे शिर आणले. निज सत्वाचे उखळ करून धैर्याची मुसळ हातात धरून निर्धाराने ती बाळाचे शिर कांडत होती. अतिथीरूप शंकरही मनात सद्गती झाले आहे, पण तरीही त्यांना गाणी गात गात हे काम कर, नुसते मुक्याने कांडू नकोस असे सांगितले. ती कोमल हृदयी सुकुमार सुंदर अशी चांगुणा अतिथीच्या आज्ञेप्रमाणे गाऊ लागली. गाण्याची आशा असा होता. हे सुकुमार चिलया बाळा, माझ्या उदरी तू आलास आणि मी धन्य झाले. सुकुमारा, माझे घाव तुझ्या मस्तकाला लागत आहेत, मला त्याची जाणीव आहे. आता तुझ्याशिवाय मी भिकारी झालेले आहे, दुबळी झालेली आहे. मला पान्हा फुटला आहे, कुंचकी बाहेर दुग्धधारा वाहत आहे, भूमीवर अभिषेक होत आहे. बाळा, हे अतिथी जेवून राजद्वाराबाहेर गेले की देहाचा त्याग करून तुझ्या मागोमाग येईन. बाळ, तू एकटाच कैलासाच्या वाटेने कसा जातोस? थोडा थांब, मलाही तुझ्याबरोबर घेऊन चल. तू एवढे मोठे पुण्य करून कैलासाची प्राप्ती करून घेतली आहेस. मी तुझ्याबरोबर आले तर माझाही उद्धार होईल. पाण्यावाचून जसा मासा तडफडतो तशी मी तुझ्या वाचून तडफडत आहे. मी अशी क्रूर बनली आहे. मी लोकांना तोंड तरी कसे दाखवू? मला लाज वाटत आहे. तू जीवनाचे सार्थक करून शिवपदास गेला आहेस. ह्या त्रिभुवनात तुझ्यासारखा बाळ शोधून सुद्धा सापडणार नाही. नंतर चांगुनेने शिरही शिजवले. अतिथीला राजा राणीने जेवायला चला अशी विनंती केली. अतिथीने यजमानाला म्हणाले, राजा, श्रीयाळाला आपल्याबरोबर जेवायला चल असे सांगितले. क्षणभर राजा भांबावला. तेव्हा चांगुना राणी म्हणाली, नृपश्रेष्ठ, आता मी तुमचे सत्व घेऊन जाऊ देऊ नका. अतिथीला विन्मुख पाठवू नका. मी नऊ मास बाळाला उदरात जपला होता, मग तुम्हाला त्याला चार प्रह प्रहर पोटात जागा द्यायला काय हरकत आहे? चला, अतिथीबरोबर जेवायला बसा. चांगुनेचे बोलणे ऐकून राजाही उठला. चांगुनेने ताट वाढले. तूही आमच्याबरोबर बस असे अतिथी म्हणताच तीही पानावर बसली. पुन्हा अतिथी भांबावला आणि थांबला. राजा राणी दोघेही त्यांच्याकडे पाहू लागले. तेव्हा तो म्हणाला, तुमच्या घरी मी अन्न घेऊ शकत नाही. निपुत्रिक माणसाचे तोंडसुद्धा पाहू नये असे शास्त्र सांगते. दिव्या वाचून घर दिसते तसे पुत्राशिवाय तुमचे घर दिसत आहे. नाक नसलेला चेहरा, फळे नसलेला वृक्ष, बुबुळे नसलेले डोळे जसे शून्य उदास दिसतात तसे तुमचे घर दिसत आहे. अतिथीचे बोलणे ऐकून चांगुना व्याकुळ झाली. मुलगाही गेला, सत्वही गेले. टाव फोडून रडत बोल, देवा, माझा एकुलता एक बाळ मी अतिथीला भोजनासाठी अर्पण केला आणि आता मी पुत्र आणू कुठून? माझा बाळ उगाचच गेला, सत्वही गेले. शंकरा, तू आहेस तरी कुठे? तुला माझी दया येत नाही का? उमाकांता, आता लवकर धाव घ्या. आमचा वंश संपला. मी आता बाळाला कुठे पाहू? चांगुनीचा शोक ऐकून अतिरूपी अतिथीरूपी शंकरांचे डोळे गळू लागले. इकडे सर्व नगरात ही बातमी पोचली. लोक दुःखाने रडत राजवाड्याकडे धावले. राजपुत्राचे गुण ऐकून रडत होते. देवांच्या विमानांनी आकाशात दाटी केली. स्त्रिया चांगुनेची सर्वजण स्तुती करत होते. आता शंकर पुढे काय करतात ते उत्सुकतेने पाहत होते. अतिथी चांगुनेला म्हणाला, हे सद्गुणी स्त्रिये, तुला सर्वात प्रिय काय आहे ते मागून घे. मला सर्वजण निपुत्रिक म्हणतील. माझा तू कलंक घालवा, मला दुसरे काही नको.
मग तुझ्या चिलया बाळाला हाक मार. चिलया बाळ मरण पावला आहे हे माहीत असूनही अतिथीवर विश्वास टाकून तिने बाळाला हाक मारली. चिलया बाळा, लवकर ये. हा अतिथी तुझ्याशिवाय घास घेत नाही. तू कुठे गुंतला आहेस? माझ्या पाडसा धावत ये आणि आमचे सत्व राख. तू आला नाहीस तर माझे प्राण उडून जातील. लवकर ये राजा. आणि काय आश्चर्य, सूर्यासारखा तेजस्वी झालेला चिलया बाळ धावत धावत आईकडे आला. राजा श्रीयाळही प्रेमाने भारावला. अतिथी रूप टाकून शंकर स्वतः प्रकट झाले. त्यांनी चिलयाशी चिलयाला हृदयाशी धरले. स्त्रिया चांगुना शंकरांच्या पायावर पडली. देवांनी वरून पुष्पवृष्टी केली. सर्व नगरात आनंदी आनंद झाला. लोक राजवाड्याकडे धावत येऊ लागले. मंगलवाद्य वाजू लागली. चिलयाला गादीवर बसवून प्रधानांच्या हातात सर्व राज्यकारभार देऊन शंकरांनी पाठवलेल्या विमानात बसून राजा श्रीयाळ राणी चांगुना शिवपदाला जाऊन पोहोचले. कांतीनगरामध्ये सौख्याचा साखर उचंबळला. श्रीधर स्वामी म्हणतात, हा ब्रह्मानंद अभंग आहे, तो कधीच नाहीसा होत नाही. अशा रीतीने चौदा भुवनांचे सार सांगण्यासाठी हा चौदावा अध्याय म्हणजे चौदा विद्यांचे सार आहे. चौदा रत्नांचा प्रकाश येथे एकत्र झालेला आहे. हे अध्याय श्रवण केले, वाचले, लिहिले, भक्तीने ग्रंथांचे संरक्षण केले. या अध्यायामुळे शंकरांचा ध्यास लागला. यातील अर्थाला अनुमोदन दिले. काहीही केले तरी सर्वांना सारखेच फळ मिळेल. शिवशंकर अशा भक्तांचे आईप्रमाणे रक्षण करेल. त्या भक्तांना आयुष्य, आरोग्य, ऐश्वर सर्व काही मिळेल. चिंता व्याधी नष्ट होतील. जिला पुत्र नसेल तिला पुत्र होईल. पुष्कळ दिवस न भेटलेला बंधू किंवा पिता अकस्मात भेटेल. कर्ज फिटेल. घरात लक्ष्मी नांदेल. शत्रू नष्ट होतील. ज्यांच्या घरी या ग्रंथाची पारायणे होतात त्या घरी शिवभक्त असा पुत्र निपजेल. ज्या घरात हा ग्रंथ असेल त्या घरात पुषा भूतपिशाच पाऊलही टाकू शकणार नाही. तीन महिने पारायण केले तर सर्व संकटांचा नाश होतो. सोमवारी शिवरात्रीला किंवा प्रदोषकाळी ग्रंथाची पूजा केली आणि शुचीभूत होऊन स्वस्थपणे झोपले तर स्वप्नात शंकरसुद्धा दर्शन देतील. जे जे संकट असेल त्याचा नाश करतील. श्रीधर स्वामींनी आपल्या माता पित्यांना वंदून शके सोळाशे चाळीसमध्ये फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला हा ग्रंथ लिहून पूर्ण केला. हे अपर्णा जीवना, कर्पूर गौरा, ब्रह्मानंदा जगद्विधारा, दयानिधे शंकरा, तुला भक्तिभावाने नमस्कार करून हा चौदा अध्यायांचा शिवलीलामृत ग्रंथ पूर्ण करतो. श्री सांब सदाशिव शिवार्पणमस्तू. शुभम भवतु. धन्यवाद.